Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हिंदू धर्माला, देवदेवतांना आणि हिंदू धर्मग्रंथांना मान्य असलेल्या संस्कृत भाषेतून आमदार नितेश राणे यांनी आमदारकीची शपथ घेतली. शनिवारी विधिमंडळात झालेल्या आमदारांच्या शपथविधीवेळी नितेश राणे यांनी संस्कृत भाषेत शपथ घेऊन एक वेगळा पायंडा घातला. संस्कृत ही हिंदू धर्मग्रंथांनी स्वीकारलेली देवदेवतांची भाषा आहे. या भाषेत आमदारपदाची शपथ घेऊन नितेश राणे यांनी आपले वेगळेपण जपले आहे.
राणे, श्री महेश लांडगे, श्री अमित साटम, श्री रणधीर सावरकर.
मी
अहं नितेश नीलम नारायण राणे यः विधानसभा सदस्यत्वेन निर्वाचितः अस्मि. ईश्वरस्य नाम्ना शपे यदहं विधिना स्थापितं भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारिष्यते तथा भारतस्य प्रभुताम् अखण्डतां च अक्षुण्णां रक्षयामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उदयितः अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धा पूर्वकं निर्वक्ष्यामि. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत.